मी आज मकाचे खारवडे बनवणार आहे, तर त्यासाठी तीन किलो मका घेतलेले. तर मका स्वच्छ निवडून घेतले. आता ह्याला स्वच्छ धुवून भिजत टाकायचे. मका चांगली अशी चोळून धुवायची, अशी चमकली पाहिजे. मका आता स्वच्छ धुवून झालेले, तिला आता आपण तीन दिवस भिजवून भिजत ठेवायचे आणि दररोज पाणी बदलायचं. हे पाणी ओतून काढून दुसरं स्वच्छ पाणी परत टाकायचं रोजच्या रोज तीन दिवस. आता मका चांगले धुवून झालेले, पाणी कसं स्वच्छ झालंय. मका भिजाय घातलेले आज दुसरा दिवस आहे. चांगलं स्वच्छ धुवून घेऊन परत दुसरं पाणी भरून ठेवायचं. आज आपल्या मक्याचा चौथा दिवस आहे. चांगले भिजलेले आहे. आता त्याला स्वच्छ धुवून वाटून काढायचे. मिक्सरवर चांगले बारीक वाटायचे आणि चीक काढायचा. असं थोडं थोडं घ्यायचं, अर्धा अर्ध भांड, आणि पाणी घालून बारीक वाटायचं. असं बारीक होईपर्यंत वाटायचं, लय पण नाही पावडर करायचं, असं थोडासा चोथा निघला पाहिजे. आता आपले मका चांगले वाटून झालेले आहे. आता ह्याला स्वच्छ धुवून घेऊ, चांगला असं चीक काढून घेऊ ह्याचा सगळा आणि चोथा बाजूला काढू. आपलं चीक आता वाटून झालेलं आहे, गाळून बी झालेलं आहे. आता झाकण लावून ठेवायचं आणि सकाळी खारवडे बनवायचे. रात्री आपण भिजत ठेवलं होतं, आता हे पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. चीक चांगला निघलेला आहे मकाचा. असं चांगलं ढवळून गाठी बिटी फोडून एकदम मऊ करून घ्यायचं.
पाणी उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. आता चवीपुरतं मीठ टाकायचं, जिरं, पापड खार थोडा किंचित, अगदी छोटा चमचा. असं ओतलं की पटकन हलवून घ्यायचं. चीक आता घट्ट होत आलेलं आहे, चांगलं असं हलवत राहायचं, गोल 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 गरगर फिरवायचं, म्हणजे अजिबात गाठी होत नाहीत. गोल फिरवायची, चांगली मेहनत घ्यायची. तुम्ही बघू शकता चीक कसा झालाय ते, अगदी मऊ सलसलीत एकदम. खारवडे करायला अजिबात त्रास नाही होणार. चीक आता आपला पूर्ण तयार झालेला आहे. ह्याच्यावर एक दहा मिनिटं झाकण ठेवायचं. वरती आलेलं चांगलं असं खरडून घ्यायचं, मध्ये घेऊन मग त्याच्यावरती झाकण ठेवायचं चांगलं. चीक आपला मस्त शिजून फुगून वरती आलेलं आहे. तर आता ह्याला पातेल्यात थोडं थोडं काढून घ्यायचं. अगोदर असं हलवून चांगलं एकसारखं करून घ्यायचं. नंतर असं छोट्या पातेल्यात काढून नंतर खारावडे घालायला सुरुवात करायची.
आजी, तू तू ना आणलेली ना चॉकलेट ना सगळ्यात पहिले लंबरच्या डब्यात होती, मला सापडली.
अ हां चीक काढून झाल्यानंतर हे सगळं परत असं खाली घ्यायचं, त्याला तसंच ठेवायचं नाही, कारण ते परत आवळून येतं, मग गरम राहत नाही, थंड होतं. असं व्यवस्थित करून नंतर त्याच्यावरती परत झाकण ठेवायचं.
बोल मम्मी.
असे छोटे छोटे खारावडे घालून घ्यायचे. मकाचा कलर छान आलेला आहे, पिवळा जरत.
चिकूच एवढा मस्त झालाय ना, परफेक्ट एकदम, घट नाही पातळ नाही, एकदम छान झालेलं आहे.
जोरात बोलत आहे, काहीच आवाज नाही आला. तुला असं नाही घेताना माईकच आणतो.
आपला चीक एवढा छान झालाय ना, एकदम परफेक्ट झालेला आहे, घट्टही नाही झाला आणि पातळही नाही, त्यामुळे खारवडे छान पडतात. मकाचे खारवडे खायला एकदम टेस्टी बरं का, एकदम छान लागतात आणि फुलतात सुद्धा भरपूर. तुम्ही बघू शकता आपले खारवडे किती व्यवस्थित पडते ते, कारण चिकच एवढा परफेक्ट झालेला आहे. आता आपले खारवडे करून पूर्ण झालेले आहेत. तीन किलोचे खारवडे केलेत. ह्याला आता दोन दिवस चांगले वाळवून घ्यायचे. आज संध्याकाळी चांगले वाळले की पलटी मारायचे आणि उद्या दिवसभर परत वाळून द्यायचे. आपल्या मक्याच्या खारवड्याचा दुसरा दिवस आहे. आता उलटून हे वाळत ठेवलेले आहे. खारवडे छान झाले ते, तुम्ही बघू शकता मकाचाच कलर आला एकदम छान पिवळा जरद. आजच्या दिवसाला चांगलं कडक वाळवायचं आणि संध्याकाळी तळून बघायचे. आपले मक्याचे खारवडे वाळून एकदम कडक झालेले आहेत. आता आपण हे तळून बघायचे. तेल गरम झालेलं आहे, मी आता हे तळून बघते. याच्यामध्ये आपण एक खारवडे टाकून बघू कसं तेल गरम झाले का ते. थोडं गरम कमी झालेलं आहे, अजून थोड्या वेळ ठेवायचं. कलर किती छान आलाय मकाच्या खारवड्याचा.
Subscribe now and press the bell icon.